इथं बघू शकता आपल्या केळीच्या काळ्या मुळ्या पडल्या होत्या, पांढऱ्या मुळ्या किती चालू झाल्या ते. आपल्या केळीची वाढ एक नंबर झालेली आहे. तर काळी मुळी पडली असेल तर पांढरी मुळी कशी करायची तर आजच्या व्हिडिओत आपण सांगणार आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजचा आपला जी व्हिडिओ आहे ती केळीची मुळी काळी का पडती. काळी पडणं म्हणजे बंद पडणं. ती काळी पडाय मागचं कारण कुठलं आहे? आपल्या केळींच्या पांढऱ्या मुळ्यांची वाढ झाली पाहिजे ती. आणि जर आपल्या केळीची मुळी काळी पडली असेल, पांढऱ्या मुळ्यांची वाढ थांबली असेल तर पांढऱ्या मुळ्यांची वाढीसाठी कुठलं औषध आहे, दोन तीन औषध सोडली जाते ती ती आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर सगळ्यात आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करून द्या. तर शेतकरी मित्रांनो, आता ही आपला आठ एकरचा पूर्णपणे प्लॉट आहे. आपल्या तुम्ही झाडाची वादी बघू शकता, उंची बघू शकता, काळोखी बघू शकता. आपण इथं सात पाच वर लागवड केलेली आहे आणि इथं आपण जैन जैन जी व्हरायटी लावली आपण की निव लावत असताना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो व्हरायटी चांगली निवडणं. आपण इथं जैन ही व्हरायटी निवडली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या स्टेपला आपले जी केळी असती त्या केळीला जी आहे ती पाणी महत्त्वाचा टप्पा आला. पाणी का टप्पा आला की जसं जसं वय वाढत जातं तसं त्याला पाणी वाढवायची गरज असते. तर सुरुवातीच्या स्टार्टला आपलं जे रोप आहे ती लहान असतं. आपण लहान रोप असताना समजा आपण आज रोप लावलं तर त्या रोपाला आपण लगेच चार पाच तास पाणी सोडणं ते चुकीचं आहे. का चुकीचं आहे? आपण त्या टायमाला जर त्याला चार पाच तास पाणी दिलं तर काय होणार आहे, त्याची वाढ होणार नाही आणि मुळी जागेवर स्टॉप होणार आहे. आपण पाणी व्यवस्थापन बद्दल सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगत आहे. सगळ्यात महत्त्वाचं पाणी आलं, मग परतचा जी टप्पा येतो, जर आपलं रोप एक महिन्यानं दोन महिन्यानंतर ती टप्पा कुठला असतो की पाणी सोडण्याबाबतचा असतो. आपण पाणी सोडत असतो. पाणी सोडताना आपल्याला काय करायचं आहे, योग्य टायमिंग ठेवायचं आहे पाण्याला. आणि टायमिंग काय आहे तर ती टायमिंग बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नाही. टायमिंग काय करायचं, आपल्याला थोडंसं वापसा कंडिशन ठेवायची आपल्या प्लॉटला. वापसा कंडिशन का ठेवायची, आपण जर समजा आज प्लॉटला आपल्या दोन तास पाणी सोडलं, प्लॉट आपला एक दोन महिन्या झाल्यानंतर सांगत आहे, दोन तास जर पाणी सोडलं आपण तर ती पाणी जे आपलं तर रानात ओलावा धरून राहतं सगळे जमिनीत, आणि आपलं जी परत वापसा आला पाहिजे, असं चिकुल चिकुल झालं नाही पाहिजे रानात, वापसा कंडिशनमध्ये पाणी सोडायचं आहे आपल्याला. जर आप तुमचं रोप दोन महिन्याच्या आसपास गेलं आणि तुम्ही त्याला सोडलं आठ तास पाणी तर तिथंच त्या रोपाची वाढ पूर्णपणे थांबणार आहे आणि तिथं परत तुम्हाला परत मग रोपाची मर एखाद्या वेळेस व्हायला चालू होणार आहे. मग पाणी आपल्याला जे आहे ते मापात सोडायचं. आता उन्हाळा आहे, आता उन्हाळ्याच्या टायमिंगला एकरात जर पाण्याचं व्यवस्थापन सांगायला गेलं, चांगली जर निचऱ्याची जमीन असेल तर एकरात पाणी दोन ते तीन तास आता उन्हाळ्यात खपून जातंय.
ह्या प्लॉटला बी खपून जातंय. ह्या प्लॉटला एखाद्या वेळेस थोडंसं जास्त होतं, एखाद्या दिवशी पाणी थांबावं लागतं. जे लहान जे प्लॉट आहे त्या प्लॉटला पाणी व्यवस्थापन जे आहे ती दोन तीन तास ह्या उन्हाळ्यामध्ये चालतं. सगळ्यात महत्त्वाचं आपलं जमीन बी आली, जमीन तुम्ही निचऱ्याची निचऱ्याच्या जमिनीचा तुम्ही उपयोग करा. केळी पिकासाठी अशी जमीन निवडायची आहे, त्या जमिनीतनं सगळा वापसा राहिला पाहिजे, वापसा कंडिशन आली पाहिजे. ती बेंदाडाची जमीन अजिबात केळीला चालत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता काळी मुळी पडलेली असती, ती पांढऱ्या मुळ्या दिसत नाही त्या भरपूर ठिकाणी बघतो. तर आपण बऱ्याच शेतकऱ्यांना सांगत असतो प्रत्येक वेळेस की केळीला पाणी वापसा कंडिशनमध्ये ठेवावं. तर या ठिकाणी आपलं पाणी जे आहे वापसा कंडिशनमध्ये तुम्हाला त्याचा रिझल्ट चांगला दिसत आहे. केळीची मुळी काळी का पडती त्याच्याबद्दल आता तुम्हाला मी सांगितलं. पाणी व्यवस्थापन सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा टप्पा आहे. पण पाणी व्यवस्थापनमधनं बाई तुमची जर मुळी जर तरी बी तुमची मुळी काळी असेल तर बऱ्याच वेळा काय होतं, रोपांची मुळी नुसती काळी नसून जुन्या मुळ्या येत्या ती काळ्या पडल्या जातात. आपल्या रोपाला नवीन मुळ्या वाढ बघितली पाहिजे, पांढऱ्या मुळ्या. आपली जुनी जी मुळे ती काळी पडत जाती, नवीन मुळे आहे का ती दिसल्या पाहिजे. नवीन मुळ्यांचे पांढऱ्या मुळ्यांची वाढ झाली पाहिजे ती. प्रत्येक रोपाकडे जर बघायला गेलं तर काळ्या मुळ्या असतात आणि नवीन मुळ्या पांढऱ्या चालू होतात. कारण की ह्या रोपाचंच घ्या की तुम्ही, आता ही जर आपण धरलं पान जे आहे ती वर आपली जेव्हा वाढी चालू असते, आता केळीची वाढी चालू होस तर ह्याची पानं निघतात आणि केळीची वाढी जर पूर्णपणे गड पडला की पूर्णपणे उंची स्टॉप होती. तसंच हेच आहे, आपण पानं खाली पिचकत जातात, जुनी जी पानं आहे ती खाली पिचकत जातात आणि नवीन पानं आहे ती की नाही ती पूर्णपणे वर चांगली टाईट होतात. तसंच तेच आहे, पहिली जुनी काळी मुळे आहे का ती बंद पडती पहिली मुळी, नवीन मुळे ती पांढरी चालू होती. तुमच्या भागात सगळीच मुळी काळी पडत असेल तर त्या प्लॉटची आपली वाढ थांबली म्हणून लक्षात येतं. तर जुन्या मुळीकडे लक्ष न देता नवीन मुळी कशी चालती ह्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. तर तर सुरुवातीला जर तुम्ही बेडवर केळी लावू शकता, बेडवर जर केळी लावली तर बेडवर चांगली योग्य प्रकारे मुळी चांग पांढरी चालली जाते, त्याचा रिझल्ट चांगला जाणवला जातो. तर शेतकरी मित्रांनो, आता काळी मुळी पडली असेल तर आपण मेन मुद्द्याकडे जाऊ आणि आपला व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका. जर व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला परत अपूर्ण माहिती भेटेल आणि तुम्हाला त्याचा तोटा होईल. पूर्णपणे आपण माहिती सांगत आहे की या मुळीबद्दलची, व्हिडिओ स्किप करू नका. तर काळी मुळी जर पडलेली असेल तर त्याला पांढरे करायसाठी दोन तीन औषध आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आला हुमिक. हुमिक काय करतं, आपल्या प्लॉटला जे हुमिक आपण वारंवार पंधरा वीस दिवसातनं पंचवीस दिवसातनं सोडलं पाहिजे. तर त्याचं सोडायचं एकरी प्रमाण काय, जर तुम्ही हुमिक लिक्विडमधलं वापरत असाल तर ती एक लिटर वापरावं आणि आणि वापरताना आपल्याला काय करायचं आहे, त्याची योग्य कंपनी क्वांटिटी कशी आहे ती चेक करायची. तर क्वांटिटी म्हणजे काय की चांगल्या पद्धतीचं हुमिक वापरायचं आहे. जर तुम्ही पावडर पीसमधलं वापरत असाल तर तुम्ही अठ्ठ्याण्णव टक्क्यातलं हुमिक वापरा. अठ्ठ्याण्णव टक्क्यातलं आपल्याला पाचशे ग्रॅम हुमिक सोडायचं. आणि तुम्ही हुमिक सोबत लहान केळी असेल तर तुम्ही एकोण एकोणीस देऊ शकता, बारा एकसष्ट देऊ शकता, तेरा चाळीस तेरा देऊ शकता, अशी खते देऊ शकता सुरुवातीच्या स्टेपला. ह्या स्टेपला आता ह्याला तुम्ही बारा एकसष्ट, तेरा झिरो पंचेचाळीस किंवा फुगवणी जी औषध आहे ती ती देऊ शकता. आपल्याला काय करायचं आहे, हुमिक सोडायचं. हुमिक पांढऱ्या मुळ्यांची वाढ चांगली करतं आणि आपल्या रोपाची वाढ एक नंबर हुमिकमुळे होती. वर जेवढं तू खालनं मुळी चालेल तेवढं वर आपलं जी रोप आहे ती चांगलं काम करणार आहे. त्यामुळं आपल्याला खाल्ल्यामुळे अजिबात बंद पडून द्यायची नाही ते. तर हुमिकबद्दल तर सांगितलं आता मी. अजून एक आहे, आपल्या जर रोपाला खाली बुरशी लागली असेल, बुरशी म्हणजे पूर्णपणे आपल्या रोपावर जर बुरशी लागली तर रोपाची आपल्या वाढ होत नाही कुठंच. ला लहानपणी बघितलं आपण तर रोपाला खाली बुरशी लागते, मग खालनं काय होतं, रोपं मरायला कुजायला चालू होतात. तर बुरशी जर लागली असेल तर बुरशीबद्दल भरपूर औषध आहे ती. तर तुम्ही बुरशीबद्दल जर खालून ब्लू कॉपर सोडू शकता. ब्लू कॉपर संग तुम्ही क्लोरो घेऊ शकता. ब्लू कॉपर वापरायचं एकरी प्रमाण आहे पाचशे ग्रॅम आणि क्लोरो तुम्ही कुठल्या क्वांटिटीचं घेताय त्याच्यावर साधारणतः अडीचशे एम एलच्या आसपास एकरी सोडलं जातं. तर आपल्याला बुरशी बी चेक करायची. लहानपणी जी आपल्या केळी जी मर होती ती मुळ्यांना व्यवस्थित चालल्यामुळे होती, खालनं रोपाला बुरशी लागती, त्यामुळे बुरशी चेक करायची आपल्याला. आपल्या इथं बुरशी जर कंट्रोल झाली किंवा तुम्ही तुमच्यापाशी ब्लू कॉपर अवेलेबल नसेल तर तुम्ही बावीस टीन घेऊ शकता. बावीस टीन संग तुम्ही स्लेअर प्रो वापरू शकता. बावीस टीन असेल आणि स्लेअर प्रो असेल तर त्याचा रिझल्ट चांगला येतो. आणि दुसरं औषध आहे आपल्यापाशी रोको. रोको जर तुम्ही असेल तर रोको बी एक नंबर काम करतं. अडीचशे ग्रॅम वापरायचं आहे. रोकोसोबत सोबत तुम्ही क्लोरो वापरू शकता. तर हे झालं आपलं खाल्लं जे आहे मुळ्यांबाबतीचं झालं, बुरशी बाबतीचं. आणि अजून एक सांगणार आहे, सगळ्यात टॉप रिझल्ट देणार औषध खत आहे ती ती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपण ह्या ठिकाणी काय करणार आहे, मायक्रोरायझा शब्द नीट आहे का, मायक्रोरायझा बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांना माहीत नाही. काय होतं अजून भरपूर शेतकऱ्यांच्या सोडण्यात नाही आलाच नाही. तर मायक्रोरायझान काय होतं, नवीन मुळ्यांची वाढ चांगली होती, आपल्या जमिनीत जी खाद्य आहे ती बी अपटेक होत होती. मायक्रोरायझा सोडायचं आहे आपल्याला. मायक्रोरायझा सोबत तुम्ही गुळ अवश्य सोडायचा. गुळा आणि मायक्रोरायझा, मायक्रोरायझाचं प्रमाण आहे एकरी दोनशे ग्रॅम आणि गुळ तुम्ही आता हे प्लॉट मोठा आहे, या प्लॉटला अर्धा किलोपर्यंत किंवा एक किलोपर्यंत सुद्धा गुळ चालतो. लहान प्लॉट असेल तर तीनशे चारशे ग्रॅमपर्यंत सोडा. तर आपल्या प्लॉटमध्ये आता तुम्ही बघू शकता आता आपली जी आहे ती माल हार्वेस्टिंगला आलेला आहे. तर आपल्या वर वरती तुम्ही पाला वगैरे बघू शकता, पाला आपला किती म्हणजे हिरवागार आहे, कारण की वारंवार मी प्लॉटला मायक्रोरायझा गूळ त्याच्यासोबत हुमिक देत असतो, त्याच्यामुळं पांढऱ्या मुळ्यांची वाढ चांगली झालेली आहे. जुन्या मुळीकडनं बघता नवीन मुळ्याची वाढ कशी झाली ती शेतकऱ्यांना बघितली पाहिजे ती. तर आपल्या इथं तुम्ही तुम्हाला प्लॉटवर आता उकरून दावत आहे, उकरून तुम्ही बघू शकता इथं पांढऱ्या मुळ्या दिसत असतील तुम्हाला. हो, ही नवीन पांढरी मुळी बघा, नवीन पांढऱ्या मुळ्यांची वाढ किती झाली, खाली खाली घ्या, नवीन पांढऱ्या मुळ्या दिसत असतील तुम्हाला. ही नवीन पांढऱ्या मुळ्या चालणे महत्वाचे आहे. प्रत्येक प्लॉटवर ही अशा मुळे दिसल्या पाहिजे. इथं आपल्या भरपूर पांढऱ्या मुळे चालू आहे. आता प्लॉट आपला जवळजवळ हार्वेस्टिंगला आलेला आहे. आणि केळीची मुळी सगळ्यात सांगण्याचा मुद्दा झाला तर बुडात नसून ही मुळी बघू शकता. ह्या मुळीला हो तुम्हाला दाखवत आहे, इकडं काळे पडली, इकडं पुढे जी आहे ती पांढरी पडली, त्यामुळं काळ्या पडलेल्या मुळीकडे जास्त लक्ष न देता मागली आपल्या पुढली मुळी पांढरी पडली पाहिजे. मागली काळी पडलेली काळीच पडत राहणार, पुढं पांढऱ्या मुळ्यांची जेवढी वाढ होईल तेवढी रोपाची वाढ चांगली होणार आहे. त्यामुळे तुम्हाला ही लक्षात घ्यायचं आहे, कारण की काय होतंय, जर तुम्ही खतं सगळी व्यवस्थित टाकत असाल तर ते खतांचा काहीच उपयोग होणार नाही. जर तुम्ही पाणी व्यवस्थापन जर मुळी बंद पडलेली मुळी नाही चेक केली तर मला एवढंच म्हणायचं आहे, तो आपल्या केळीची मुळी बंद पडली असेल तर तुम्ही चालू करून घ्या, त्याला आम्ही औषध तुम्हाला सांगितले ती, जेणेकरून तुमचा माल असा तऱ्हेनं एक्सपोर्टला येईल. तर आपला इथं चालू तुम्ही बघू शकता, घडाची वादी बघू शकता, इथं घड कसं आहे आता तुम्हाला दिसत आहे. इथं वादीत जवळजवळ आपलं ही तीस ते चाळीस किलो पण आपला घड भरणार आहे. आपलं खत व्यवस्थापन व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित आहे. तुम्ही वादी बघू शकता घडाची कशी आहे, आपली वादी एक नंबर आहे, आपलं वेट चांगलं भेटणार आहे. आताचा रेट जर चालूला कॅल्क्युलेशन करायला गेलं तर आता रेट जी आहे ती वीस एकवीस रुपयेपर्यंत आहे, म्हणजे आपल्याला खिशाला परवडायजोगा रेट आहे. तुमच्या खर्चाच्या मानातून तुम्ही खर्च कसा करताय, एकरी एक ते एक लाख वीसच्या आसपास आपला खर्च जातो साधारणतः. तर आजचा व्हिडिओ मी सांगितलं तुम्हाला की काळी मुळी पडली असेल तर पांढरी कशी करायची. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चला तर भेटू लवकरच आपल्या पुढल्या शेतीविषयक व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.